अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फाल्गुन महिन्यातली उद्या चतुर्थी आहे. फाल्गुन महिना हा मराठी वर्षातील शेवटचा महिना मानला जातो आणि हे शेवटच्या महिन्यातील ही चतुर्थी आहे, म्हणजे हे वर्षाची शेवटची चतुर्थी आहे. तर ह्या संकष्ट चतुर्थीला आपल्याला काही असे उपाय करायचे आहेत गणपती बाप्पांचे, तर ते सगळ्यांच्या घरी करायचे आहेत. तर गणपती बाप्पांची पूजा कशी करायची बघा, सगळ्यांच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे दैवत आहेत. तर मुलांकडून त्यांची सेवा करून घ्यायची, त्यांची उपासना मुलांकडून करून घ्यायची. तर कारण प्रथम मान त्यांना दिलेला आहे, तर आपण त्यांची पूजा केली तर आपले आयुष्यातले जे काही संकट आहे ते दूर होत असतात, मनोकामना पूर्ण होण्यास मदत होत असते, तर आणि यशाचे मार्ग मोकळे होत असतात. तर गणपती बाप्पांची पूजा कशी करायची, तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक करा, नसेल तर सुपारी घ्या एक लाल आणि त्याचा पण अभिषेक गणपतीचं प्रतीक म्हणून करू शकता. तर गणपतीची पंचोपचार अभिषेक करायचा, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत त्याच्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं. पंचामृताने करू शकता, साध्या पाण्याने पण करू शकता. अभिषेक करते वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं, म्हणजे आपण जेव्हा गणपती अथर्व शीर्षाची सेवा करू तेव्हा 11 आवर्तने घ्यायची, 21 आवर्तने घ्यायची. हेही पॉसिबल नाही झालं तर एक तरी घ्यायचा, पण उद्या अथर्व शीर्ष म्हणायला विसरू नका. मुलांना येत असेल किंवा मुलांना आपल्या जवळ बसवायचं आणि या सेवा करून घ्यायच्या. त्याच्यानंतर पंचोपचार गणपती बाप्पांची पूजा झाली की ते तीर्थ सगळ्यांना घरामध्ये प्रसाद म्हणून द्यायचं, टाकून देऊ नका. जर उरलं असेल तर तुमच्या तुळस सोडून आपण दुसऱ्या झाडांना ते टाकून द्यायचं. अशी गणपती बाप्पांची पूजा, असा गणपती बाप्पांचा पंचोपचार अभिषेक करायचा. गणपती बाप्पांना हिना अत्तर लावायचं, त्यांच्या आवडीचं फूल लाल कलरचं जास्वंद किंवा लाल कलरचा गुलाब, लाल कलरचं कोणत्याही कलरचं फूल त्यांना अर्पण करा. मोदकाचे नैवेद्य, तुपाचा नैवेद्य गणपती बाप्पांना उद्या दाखवायला विसरू नका, कारण आपण जर त्यांना हा नैवेद्य दाखवला तर आपल्या जे काही संसारिक जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत त्या दूर होत असतात, यशाचे मार्ग मोकळे होत असतात. त्यासाठी हा नैवेद्य त्यांना दाखवा. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना एक दुर्वाची जुडी अर्पण करायची, गणपती स्तोत्र म्हणायचं. त्याच्यानंतर मुलांच्या डोक्यावर हात ठेवून गणपती स्तोत्र एकदा म्हणायचं. तर याने काय होते की मुलांची अभ्यासात प्रगती होते, मुलांच्या अभ्यासात मन लागतं आणि गणपती बाप्पांची त्यांच्यावर कृपा होत असते, कारण ते बुद्धींचे दैवत आहेत. मुलांचं जर अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, अभ्यास लक्षात राहत नसेल तर ह्या उपायानं तुमच्या मुलांमध्ये फरक पडतो. तर उद्या आपल्याला चतुर्थीचा उपवास असणार आहे. संध्याकाळी उपवास आपण सोडत असतो. चंद्रोदय झाल्यावर अर्घ्य द्यायचं आणि नंतरच आपण उपवास सोडायचा. तर अशी गणपती बाप्पांची पूजा आणि सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. वर्षाची शेवटची चतुर्थी आहे म्हणून हे उपाय करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.